बिग बॉस मराठीच्या घरात एका टास्क दरम्यान अरबाज पटेलने दिला वैभवला धक्का. अरबाजच्या ॲग्रेशनमुळे त्याला मिळणार जबरदस्त शिक्षा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात आपल्याला अरबाज विरुद्ध वैभव अशी भांडणे पाहायला मिळणार आहेत. तर नेमका काय आहे हा टास्क हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार त्यामध्ये एक नवीन टास्क आला आहे आणि हा टास्क टीममध्ये असून दोन टीम्समध्ये कंटेस्टंट्सला डिव्हाइड केलं जाणार आहे आणि कंटेस्टंट्सला बिग बॉसचा फार्म म्हणजेच BB form सांभाळायचा आहे. आणि या टास्क दरम्यान प्रचंड भांडणं, राडे आणि अरबाज आणि वैभवची धक्काबुक्की झालेली पाहायला मिळाली आहे. तसेच आर्या जाधव, निक्की आणि घनश्याम देखील प्रचंड ॲग्रेसिव्हली हा टास्क खेळताना पाहायला मिळाले आहेत. तसेच वैभव आणि अरबाज तर प्रचंडपणे आरडाओरडा आणि भांडणं करीत होते आणि त्यामध्येच अरबाजने वैभवला धक्का मारलेला आहे. तर मित्रांनो, ही धक्काबुक्की होताच बिग बॉसने हा खेळ तात्पुरता थांबवला आणि त्यानंतर त्यांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्रितपणे बोलवून घेतले आणि ही हिंसा झाल्यामुळे सर्वांना शिक्षा तर मिळणारच असे म्हणत बिग बॉसने सदस्यांना शिक्षा दिली आहे. आणि ती शिक्षा म्हणजे अशी की शिक्षा म्हणून दोन्ही टीम्समधले एक एक सदस्याला गेममधून बाद करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या दोघांच्या वादावादीत तुम्ही कोणाच्या बाजूने आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच अरबाजने केलेल्या धक्काबुक्कीवरती तुमचं काय मत आहे हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आणि बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी BB डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.